जलकुंभ उभारणीच्या मागणीसाठी महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण. नांदेड शहरातील नवीन कौठा परिसरात कायमस्वरूपी मोठा जलकुंभ उभारावा तसेच गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्ते, नळ व ड्रेनेज लाईनची कामे तात्काळ पूर्ण करून भौतिक सुविधा पुरवाव्यात, तसेच सन 2019 ते 2011च्या दरम्यानच्या काळात BSUP योजनेअंतर्गत नळ कनेक्शन कामे तात्काळ करावी या मागणीसाठी नांदेड महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर पाणी वाढ ग माय पाणी वाढ असे शीर्षक घेऊन राम भोकरे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. Satyaprabha News network, Nanded.
मानव जीवनासाठी ज्या मूलभूत गरजा असतात, जसं की लाईट, ड्रेनेज, पिण्याचे पाणी, पथदिवे, अशा काही जे मागण्या असतात ज्या की प्रशासनाने, महापालिकेने त्या नागरिकापर्यंत पुरवायला पाहिजे. पण 30 ते 40 वर्षापासून आमचे जे गाव आहे नवीन कौठा, कृषीनगर, आसर्जन असेल, जुना कौठा असेल, या गावामध्ये अद्याप दलित वस्तीच्या ठिकाणी, विशेष दलित वस्तीच्या ठिकाणी पिण्याचे पाणी सहज उपलब्ध नाही. पिण्याच्या पाण्यासाठी मी हे आज आमरण उपोषण ठेवलं आहे. व तसेच 8 जानेवारी 2025 पासून मी पूर्ण माननीय आयुक्तांना पत्रव्यवहार करूनही आजपर्यंत कुठल्याही पत्राची दखल न घेतल्यामुळे मी या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. पिण्याचे पाण्याची प्रमुख मागणी आहे.
मागणी मान्य न झाल्यास पुढील
मागणी मान्य न झाल्यास हे आमरण उपोषण असंच चालू राहील.